ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
धनगर समाज बांधव आपल्या हक्काच्या मागणीसाठी धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाचा आजचा 14 दिवस आहे. या उपोषणस्थळी सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून राजेंद्र जाधव असतील, दीपकदादा वाडदेकर असतील, भोसले काका असतील, ॲडव्होकेट आडेकर साहेब असतील, प्रशांत जगताप असतील, समाज बांधवांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
धनगर समाजातील समाज बांधव गेल्या 14 दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळावं यासाठी न्यायिक मागणीसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. लोकशाहीच्या मार्गाने त्यांचं आंदोलन चालू आहे. एक लोकशाहीच्या मार्गानं जे आंदोलन चालू आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी अखंड मराठा समाज शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी शर्त आट हे न करता न्यायिक त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे यासाठी मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी त्यांच्याबरोबर आहे आणि राहील एवढं या ठिकाणी मी सांगतो. यापूर्वीसुद्धा जरांगे पाटलांनी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी असेल, प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे की धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी मी धनगर समाजाबरोबर कायमस्वरूपी उभा आहे. ही जरांगे पाटलांची भूमिका ही पहिल्यापासून आहे, आजही आहे, उद्याही राहील. आणि त्यामुळं आम्ही जरांगे पाटलांचे आज या उपोषणस्थळी या जिल्ह्यातील आमदार खासदार कोण आले होते कोण नाही हे आम्हाला माहीत नाही, परंतु कोट्यावधी गरजवंत मराठा ज्या जरांगे पाटलांच्या मागे आहे त्या जरांगे पाटलांचा पाठिंबा या धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी सदैव आहे. आम्हीही समाज बांधव धनगर समाज बांधवांच्या मागे पाठिंब्यासाठी कटिबद्ध आहोत.